नेवासा तालुक्यातील भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या श्री गुरुदेव दत्तपीठ क्षेत्र देवगड येथे कार्तिकी त्रिपुरारी पौर्णिमेच्या निमित्ताने पहाटेपासूनच दुपारपर्यंत सुमारे दोन लाख भाविकांनी भगवान दत्तात्रयांसह श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा व कार्तिक स्वामींचे दर्शन घेतले. कार्तिक पौर्णिमेला दुपारी बारा वाजता श्री गुरुदेव दत्तपीठाचे प्रमुख राष्ट्रसंत गुरुवर्य महंत श्री भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत भगवान दत्तात्रयांसह कार्तिक स्वामींचा जयघोष व घंटानाद करत महाआरती करण्यात आली. कार्तिक स्वामींच्या उपासनेने साहस, धाडस, शक्ती, युक्ती व बुद्धीची प्राप्ती होते, ती सर्वांना प्राप्त हो. देशवासियांमध्ये एकोपा निर्माण होऊन बलशाही भारत निर्माण हो, त्यासाठी राष्ट्रीय ऐक्य वृद्धिंगत हो, अशी प्रार्थना गुरुवर्य श्री भास्करगिरी बाबांनी यावेळी बोलताना केली. कार्तिक पौर्णिमेला भाविकांनी दर्शनासाठी गर्दीचा उच्चांक केला होता. यात महिला भगिनींची गर्दी लक्षणीय होती. कार्तिक पौर्णिमेच्या निमित्ताने पहाटेच्या सुमारास वेदमंत्रांच्या जयघोषात गुरुवर्य श्री भास्कर गिरीजी महाराज व उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते कार्तिक स्वामी व भगवान दत्तात्रयांना अभिषेक घालण्यात आला. दुपारच्या महाआरती प्रसंगी भाविकांनी हातात मोरपीस हलवून भगवान दत्तात्रय, कार्तिक स्वामी व श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांचा नामघोष केला. यावेळी झालेल्या धार्मिक कार्यक्रमाचे पौरोहित्य प्रवरा संगम येथील कांतागुरू जोशी यांनी केले. झालेल्या महाआरती प्रसंगी पंचगंगा उद्योग समूहाचे उद्योजक प्रभाकरराव शिंदे, पोलीस निरीक्षक महेश पाटील, गणपत महाराज आहेर, बाळू महाराज कानडे, तात्या महाराज शिंदे, गायक रामजी विधाते, बजरंग विधाते यांच्यासह भक्त परिवारातील संत सेवेकरी, महाराज मंडळी, गायक, वादक, सेवेकरी यांच्यासह संभाजीनगर तसेच अहमदनगर जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिराच्या प्रांगणात विविध स्टॉल लावण्यात आल्याने कार्तिक पौर्णिमा उत्सवाला यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. देवगडचे प्रांगण गर्दीने फुलून गेले होते. भगवान दत्तात्रयांच्यासह कार्तिक स्वामी व श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या समाधी दर्शन मंदिराकडे दर्शन घेण्यासाठी भाविकांची बारी लागली होती. उपस्थित हजारो भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
पी I Mahesh Patil हे या ठिकाणी आपल्या सगळ्या सेवेकरता आपल्या साथीदारांना, सहकाऱ्यांना घेऊन इथं आलेले आहेत. त्यानंतर ज्ञानदेव तुकाराम होईल, पुष्पांजली होईल. पुष्पांजली झाल्यानंतर एवढ्या वेळेस मला असं वाटतं, सभामंडळात जेवढे आपण भक्त आहोत, महिला पुरुष, जागेवर हात जोडा, याच दाराने बाहेर पडायचं, म्हणजे गर्दी होणार नाही.